इथून तर एवढा लांब टाकीच्या मागे.
कुठे?
झाली एंट्री मारली आतमध्ये. आला आला पाऊस. अरे देवा, तुटली पानकाडावरचा. दोन दोन
तुला ना समाय खेकडे भेटणार पुढे पुढे.
टेक्निक.
टेक्निक ग बय, अक्क वरती बघा पूर्ण पुऱ्याने झाड भरलाय.
च्या माणसांना जे भेटतं ते खातात.
नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर. आणि आम्ही चाललोय खेकडे पकडायला पगोल्यांना खाडी. मला मजा करायला येत आहेत. ही आमची पाण्याची टाकी, जेव्हा घरी पाणी येत नाही तेव्हा इथून पाणी भरतो आम्ही. आणि आमची चावडी. आणि बघा वाट बघा कशी आता. पहिल्याच्या काळामध्ये चांगल्या वाट होत्या आणि आता बघा रस्ता कसा झालाय सर्व एकदम प्लेन पहिला रस्ता होता आणि आता रस्ता बघा कसा झाला. बघा, पूर्ण सरळ रस्ता होता खाली जायला. माणसं गावाला कमी झाली, सो रस्ते पण पॅक झाले पूर्ण. आणि आहे वाघऱ्यांचा परसावन, किती भारी आहे बघा पूर्ण हिरवळ, सर्व आंब्याची झाडं आहेत. हा बघा रस्ता कसा आहे घसरणारा. भाऊजी येताना इथूनच येऊया, तिकडून लय लांब पडतो. भाऊजी हा रस्ता बघा, हा इथला. हा पहिल्याच्या काळात आम्ही तिथून इझी यायचो. तिथं आळूचं झाड पण होता एक वारूळ. हो आहेत, भाऊजींना दिसला सकाळी साप एक.
एवढा इथून तर एवढा लांब टाकीच्या मागे तिकडं झाडावरती.
कुठे?
काका लोकांची टाकी आहे ना तिथे, झाडावरती बोलतात भेट दिसला.
हम्म.
आणि आम्ही पगोल्या बघा कशा पकडल्यात. <laughs> आत्ताच जाऊन आले लोणेर लोणेरवरून आणि एकदम स्पीडमध्ये गाडीत घेऊन आले, कारण खाडीत जायचं होता खेकड्यांसाठी. ढग बघा कसे आले तो, काळे काळे कुठं. आज पण पावसाचं वातावरण दिसतंय.
हम्म. माकडं पण पळतात त्यांना घाबरून.
खुरखुर करत होता काय? खुरखुर करत होता. अरे बापरे, कसं वाटतंय हो खाडीमध्ये?
भारी आहे.
भारी. काल दमले बिचारे, चिंगल्या पकडलेल्या थोड्याशा. कालची व्हिडिओ नाही केली आम्ही.
हालत बेकार होते रोज जाऊन जाऊन, सुस्ती येते अंगाला.
हो तरी पण काय आवड आहे.
खात तर नाही पण पकडायची आवड आहे.
खेकडे खात नाहीत, आम्ही खातो बाबा. आणि बघा किती भारी वाटतंय हे हिरवगार खाडी पूर्ण.
मँग्रोव्ह आमटीची झाडं. हे बघा गुरं घरा चरायला आलेत रानामध्ये.
खाडीमध्ये आले तर रानात काय ढग बघा कसे दिसतायत काळे काळे.
हम्म.
पाऊस येणार आहे ना, वातावरण पावसाचं आहे.
पाऊस येणार आहे, भरोसा नाही, असंच आहे.
सकाळपासून असंच वातावरण आहे आणि आज पण पावसाचं.
लाईट गेले ना,
लाईट गेली आहे, लाईट गावी सारखी लाईट येते जाते तेच.
पावसाळ्यात हा त्रास आहे.
जर्सी काय
असते तर
झाली एंट्री मारली आतमध्ये.
मी आला असं तर काकांना पाच मिनिटात घेऊन जायला लागली असती. बोलला की काय शी घाणेरडं आहे, चला मला जायचंय.
बघितला बघितला. भाऊजीने एवढ्या पाण्याची बॉटल आणल्या सर्व भरून, पिशवी भर.
एवढं
हम्म.
काय
चल चल पटापट.
चला थोडं लवकर निघालो पाहिजे होतं, पण ही लोक गेलेले लोणेरला, त्याच्यामुळे राहिलं मग यायचं. हा बघा खाडीमध्ये त्याला इथे गेल्या वर्षी पोरं पोहत होते ह्याच्यामध्ये.
फक्त असं ठेवायचं बा हलका. बघा साईड.
इथून जागा आहे का?
मग आम्ही फायनली आलो. टाकत जा पटापट, तिथून जा मागून मागून.
चला हा इथून चला, मागून चला.
मागून जावं लागेल.
अरे
मग थांबू नको रे, पटापट चल जा.
काकांना एक्सपिरियन्स आहे म्हणून काकांचं ते समजत.
बघा टाकता येतं पगोल्या.
त्या दिवशी एवढं नाही भरलेलं ना.
पाऊस आला. झाडाला बांध ना मामा.
बस सोडून द्या आता.
बस बस पाऊस लय मोठ्याने आला रे.
हा
ला ला पाऊस. हो काय ह्या खड्ड्यामध्ये खेकडा आहे इथे, तो काढूया त्याला, बघूया निघतोय का आपल्याला.
पावायचं
पाणी गेलं रे त्याच्यामध्ये, पावसाचं पाणी आहे ना.
पाव ठेवू का इथे?
ठेव ना. आला आला वरती आला वरती. तांगड्या बघ कशा वरती आल्या त्याच्या, बारीकसं आहे. हा बघा.
म्हटलं काय करायचं?
हो या ना जरा. हो वरती येतोय, पाणी साचलंय त्याच्यामध्ये म्हणून. पाणी काढा. थांबा.
पाणी काढू.
बघ गेला. पगोली उचलताय तिथे. हो पहिली पगोली काय नाही.
पाऊस पडतो ना.
तिसरी पगोली बघूया आता. आणि तिकडे भाऊजी उचलतायत पगोली. नाही रे देवा, अटकली आहे.
अटकली तिकडा ना, अटकली आहे, अटकली आहे.
खेकडा नाही, अटकली आहे. जाऊ काढा जा. वरून इथून वरून नाही टाकायची होती तन्मय, तिथून टाकायची होती टेप्यावरून.
जा टाकवडी नाही टाकली ती.
हे या मोठा पारा आहे, तिथे जाऊ नकोस वेदांत.
येतं ना पवायला जावा.
हे नको.
कापता कापता बघत नाही तर कवा.
काका इथे द्या रस्सी.
मी फक्त ही झाडावली टाकली बस, अटकली आहे.
अटकलेली पग पगोली ते काढले ना आता. हा बघा छोटासा भेटला ह्या पगोलीमध्ये.
पहिला देवाला एक दिला आपण.
पहिला देवाला एक अंगडा देऊन टाकला.
घ्या.
चला पिशवीत टाकूया. आणि पिशवी बघा आमची केवढी मोठी आहे. लोकांना वाटेल खेकडीच खेकडी पकडून आणलं नाही, पण की पिशवी मोठी आहे, बाकी काय नाही. देवा तुला घे पोटभर आणि आम्हाला पण दे. पाऊस आला ना म्हणून खेकडी काय भेटत नाही ते पाऊस.
सामाय भेटतील
बघूया, भेट भेटून देत भेटून दे.
लोकांना, भेटतात आजूबाजूला.
बारीक मोठे कसे पण भेटून देत, पण भेटू देत, आल्यासारखा होऊन देत थोडासा काहीतरी. आणि पूर्ण भिजली आहे बघा, पाऊस आला.
उचलू नका तुम्ही.
ए लगेच उचलू नका, लगेच लगेच पगोळ्या उचलतात ती पोगळ्या. पोरं वेडी झाली आहेत. काय भेटणार आहे मग? चला तर इथे टाकलेली पगोळी एक, बघूया त्याला काय भेटतंय काय. बरोबर ती पाणी आलंय तिकडे हो, ते बघा ना तिकडे
हा तो वरून झाला.
आलं आलं आलं, बाय कर कर.
बा मोठे मोठे भेटतील हा.
बघा पिशवी भेटला, ह्याच्यात पण भेटला, छोटासा भेटला पण भेटला. देवा भेटू दे रे देवा. माणसं घरात खूप आहेत खाणारे, मुंबईवरून सर्वच भरपूर माणसं आली आहेत, तर भेटू दे.
त्यांना कोण उचलू नका.
ए उचलू नका कोणीच. पाणी बघा केवढा भरला.
चला चिखल खूप आहे
हा हा पावसाळ्याचं पाणी आहे ना गोडबोले इथून. तो मग असं एक बारका भेटला असता तर बरा झाला असता. तो गेला, तो हुरला. इथे चिखल आहे
वरून.
बघा, पूर्ण पारड्या भरल्यात आता फुल. आम्ही लेट झालं, आम्हाला लेट झालं ना तर मिळाले असते खेकडे अजून. बघूयात आता.
काय काय का
पूर्ण पाय घसरत आहे त्याच्यावरून, मळमळीत झालाय पा पाऊस पडला ते.
अंगठा दाबून टाक पा.
गोडबोले तिकडूनच्या पगोल्या उचलून इकडे टाका ना, नाही तर मोठ्या पारडीच्या.
तेच तेच थांब जरा.
हिले गॅप गॅप टाकली तो लांब. ही बघा
ओके मध्ये मीडियम साईज.
पानकाडावरचा मस्त भारी आहे भारी. मी आला या पगलीतून भारी भारी.
चला चला ते उचला, इकडे भेटणार आपल्याला.
काय कुणा कशात भेटलं नाही, त्या साडीत भेटलं. आणि रशी बघा कशी आहे. व्हेरी गुड. आहे तिथे एक टाका त्या झाडाजवळ. अटकली आहे पगोली, बापरे. पगोल्यासारख्या अटकताय तो.
आता मी उचलून बघते, बघूया आहे काय.
काकाने हलवलं पुन्हा आवाज.
काय नाही. आहे बघ, दोन आहे, दोन.
दोन आहेत, दोन दोन दोन. अरे वा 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 वा, दोन दोन.
तुला ना समा आहे, खेकडे भेटणार, पुढे पुढे धावतो.
ये अरे वा वा वा.
हा गाडा लकी आहे साडीवाला.
बाई पिशवी काय
नर मादी.
साडी चिंदी.
वेदन लवकर आहे पिशवी. अरे गेला गेला, या लवकर.
नाही गेला काय.
छोटासा लागला याला पगोलीला.
नाही, पगोली बरोबर नाही.
आज जाळे स्पॉट मध्ये तीन मिळालेत बारीक बारीक.
हा माहिती
हम्म दाखवा केवढी साईज आहे ती, एवढीशी साईज आहे छोटी
तन्मय पक्का नीट.
पकडू.
छोटी. असले तीन मिळाले. चावला तरी चालेल.
चावला तरी चालेल, काका सोडणार नाही.
अरे देवा,
तुटली
होता
तुटली.
तुटली
त्या मारतात तिथे पाण्यात उतरतायत.
त्याने येतात पोहायला.
बघूया तिथेच खाली खाली खाली.
खाली जाय.
हाय
हा घ्या.
भाऊजी पगोली काढतायत, मिळाली नशीब देवा.
इथंच आहे. हा एवढा इथं तरी आपण बोलता होतो काका.
होय मासे बघ कसले उड्या मारतात.
तेच बोललो ते.
हा इथलं इथं
इथलं इथं रे,
ते खाल्लं का? नाही ना.
ठीक आहे, लावा काका, लावा.
मीच गेलो असतो,
हे पण टाकतो.
नको इकडे नको, तिकडे जा त्या बोल.
नाही नाही, हे गाठ बांधा असं म्हणतो.
ते इथंच
मीच गेलो असतो, तन्मय पण गेला असतो त्याच्या.
नाही नाही.
हे मोठ्या हे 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 करताय.
गेला असता तर जावी.
गाडी.
तीन छोटे छोटे खेकडे भेटलेत. आता आमचा मिशन आहे छोट्या त्या पारडीला. इकडे मोठ्या पारडीला नको, कारण पगोल्यांच्या एवढा चांगल्या नाहीत पगोल्या, लोकांच्या पगोल्या. आता आम्ही घेऊन येऊ मस्त आमच्या पगोल्या ना हो, मुंबईवरून घेऊन येऊ चांगल्या पगोल्या आमच्या. आपला ह्याचा आता याला खायला बांधूया. खाल्ल्यानंतर दोन दोन डोके बांधूया भाऊजी.
हम्म दोन दोन.
बोल.
याचा डोळा करते आणि त्याच्यात रश्शी भरते. भाऊजी रश्शी द्या. हा बघ कसा नाचतोय तिकडं.
मजा येते ना. मस्त.
काय झालाय काय मेंगूरला किरवासारखा कशाला खायला बांधते याला. आता टाकूया परत तिला पगोलीला.
या स्पॉटवरती भरपूर भेटतात
तीन भेटले मोठे मोठे.
आणि आमची अजून उम्मीद आहेत.
वाकडे झाले काय त्यांना?
वाय हा वाकडी झाली.
हा आता बघूया इथे आहे काय.
जय साईराम.
हो हो हो, ए ये लवकर. मस्त साईज आहे ना हो.
Okay video इथे भेटतात.
Okay okay, medium medium भेटताय तिथे. थोडा फोर्स नाही आहे म्हणून बरं आहे. एकदम धीमे गतीने पाणी येतोय. आता दुसरी पगोली उचलतोय, बघूया इथे आहे काय. तर मी तू काकाच्या मागूनच फिर रे.
येस.
किचकट जागा आहे थोडीशी पगोली.
नाही आहे याच्यात, नाही आहे. मासा मासा केवढा मोठा मासा आहे बापरे. बोईट ना पाण्यामध्ये, भरतीच्या पाण्यामध्ये मासेच आहेत.
दीपक इथून दिसतायत पूर्ण फुल दिसतायत मला.
हां लाईनशी जातात ते. पाणी बघा इथपर्यंत आलंय, मालावरती पाणी आला, पण स्पीड एकदम कमी कमी आहे पाण्याची, जास्त नाही आहे, बरं आहे. आणि आता खेकडे पण भेटायला लागले आहेत, बघूया आता भेटतायत काय, किती भेटतात अजून.
आनंद
नंदेश भाऊजी बघा <laughs> एकदम कमी स्पीड आहे ना भाऊजी, म्हणून बरा झाला पाण्याला, नाही तर कसला भरकन कधी कधी भरतो. हा मोर सामा असेल ना हो. हम्म. मासे पण आहेत आता लाईनीत गेले बोईट.
हा अरे इथून केवढा मोठा गेला.
बघितलास?
मग काका
बघ किती झुंड बघा, झुंड बघा, झुंड कुठे गेली बघ, बघ
पकड.
हम्म
शिंगटी आहेत की बोईट आहेत. गेले वर गेले वर गेले वर गेले, बोईटच होते.
बोईटच आहे मला बोईटच गेले. हम्म बोईट रस्ता गॅलेक्सीवाला आता दिसले असते.
पण ती येत का नाही पगोलीत. एकदम असे मासे पारडीतून जात आहेत, एका मागोमाग एक लाईनशीर चाललेत.
मगाशी बघितला आम्ही मोठा.
आम्ही बघितले, आम्ही पण किती बघितले ना तन्मय तिकडे. आता तन्मय ट्राय करतोय, बघूया तन्मयला भेटतोय काय.
हेच एकदम.
हो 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 ही पोरं पण कंटाळली आहेत.
बघितला माया नशीब. कंटाळली नाही, मजा येते. पवायचंय आम्हाला, पवायचंय
मजा येते पण कोण पिशवी वगैरे पकडायला मागत नाही.
त्याच्यात पवायला नाही भेटत आहे आम्हाला, कधी पडू असं झालंय.
हम्म त्यांना पिशवी पकडायला कंटाळा आली आहे खेकड्यांची, त्यांना पोहायचंय.
दे ते पकडतो दे, दे ते पकडतो.
जा पकड, मामाच्या मागे फिर जा.
दे जा पाचशे जा.
नको राहू दे, जायचो बियायचो.
मग मग आता बोल ना.
काढले तिकडून
माळावर जातोय आता, माळावरून बघूया तिकडे खेकडे मिळत आहेत काय.
जिथे पवायला जाणार मग
ते पोहणार आहे फक्त.
थोडीफार मिळाली आहेत कालवनापुरती, बस झाली तेवढी, तरी पण बघूया तिकडे दोन तीन मिळाले तर ट्राय करूया.
अजून तिथं दोन भेटतील, कारण तिथं पवणार आहेत मग जास्त नाही भेटणार तिथं माणसांना.
हां पोहायचं नाही तन्मय, मार खाशील.
अरे ते एवढूस पाणी असतं
हो ना, एवढं असतं
हम्म.
तेवढ्या तरी पाहून दे.
एवढं.
एक काढा ते आता.
पूर्ण पारडी फुल होऊन माळावरती पाणी आलं आता, म्हणून आता जायला थोडंसं भेटणार
चल उड्या मारूया.
मजा
नाही, रस्ता वगैरे दिसणार नाही, म्हणून चाललोय आता, खा बाहेर चाललोय.
हे बघ भरायला पण आलं.
हम्म भरायला आलं.
ही खेकडी बघ, ते बघ.
रस्ता काढत काढत जातो जातोय आम्ही. इथे खड्डा आहे रे, इथे खड्डा आहे बा, इथे खड्डा आहे.
मला सांग कुठे खड्डा आहे.
सगळ्या जागे खड्ड्यात समज आणि चाल.
वेदांत बघा. अरे वा अरे वा,
मी जाईन ना.
अरे काय गच आहे आतमध्ये.
चल बघूया तन्मय, काढल्याशिवाय पर्याय नाही. ओ पारडी आहे वाटतं
हो
इथे.
हीच पाहिजे.
नाही पारडी नाही, माळ आहे. चला आता इथून एवढं काटे काटे रस्ता ते तोडत तोडत जाते.
काय करताय काका?
पाचट्याकडे होता.
हे माझ्याकडे नव्हता.
असं टेक्निक
टेक्निक टेक्निक. केवढा केवढा उडाला वरती इकडे.
पळायचं असतं इकडे, गेलं तर जायचं नसतं.
थोडासा किचकट रस्ता इथे. रस्ता करत करत चाललोय. पगोला पाडत येऊ नका लोकांच्या. काय नव्हत का काय नव्हत, भरून मागल इकडं. चारण्याची कोंबडी नाही, बारा मसाला होईल. दाखव पिशवी खेकड्यांची. हे बघा एवढे खेकडे भेटलेत. मस्त त्याचा कालवण बनवू, कालवण बनवू मस्त त्याचा. बघा पूर्ण मालावर पाणीच पाणी. तिथे नाही हो, इथे एवढा वाटत आहे, इकडे पाणी बघा. आणि
पुरी बोलते इसको.
हा हुरला हुरला.
हे बो
हा, भरपूर
आणि पुरे आहे बघा किती, पूर्ण अख्खा झाड भरलाय.
हा
लाव जिला लाव जिला लाव.
तुला वर पडला.
हे खात नाही ना?
खातात ना
खातात ना
हा,
लाव जिला.
गावच्या माणसांना जे भेटतं ते खातात.
क बय अख्खं वरती बघा पूर्ण पुऱ्याने झाड भरलाय.
पुरा झाड भरला.
पळतात एकदम हा झाडावरून भाऊजी, पळतात माणसं दिसली का वरती बघ झुंबाच्या झुंबा. आलो जवळ, ते आम्हाला समजत नव्हतं एवढा पाणी भरलाय माळावरती. बाबा एवढा पाणी आहे. जिकडे तिकडे चो इकडे पाणीच पाणी पाणीच पाणी. आमचे मिस्टर बघा दमलेत, फुल दमलेत.
भेंडी
सोबत बेडूक पण उडतोय.
कुठं आहे?
बेडूक मागे बेडूक आहे, उड्या मारतोय.
तो काय पाटी मागे बेडूक उडतोय.
त्याच्या आईच बघ काय करणार आहे सर मुंबईला जाऊन.
आईसने व्हिडिओ बघितला ना.
ग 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 किती आहे बाप रे, खतरनाक.
हे बघ किती.
अरे पुरीनी उरी, अरे पुरीनी मारताय उरी.
खाडी लावणार आहे तरी.
खाडीच आहे.
हम्म
हम्म
नाही, हा पाच आहे.
हा
जाळ भेटला आम्हाला इकडे, बघूया जाळा.
नाही नाही बारीक वाले तो बोईटच होते आपल्या तिथे दिसलेले ते.
बारीकवाला मासे, बोईटवाला कातकल कात.
ठेव.
चला घेऊन चला. काय ठेव काय मग ते ठेवणार तुम्ही, एवढं चांगलं भेटलं आपल्याला.
हम्म
नाही तर द्या मला, मी दाबोलला घेऊन जाता, बाबांचा सोनं होईल
हम्म घे तो बघा फाटलेला आहे सगळं.
फाटलं आहे का?
अरे फाटलेला असणार तो, असाच कोण सोडणार आहे काय?
म्हणून टाकणार तेच.
मला तर ह्याच्यात बोचक्यात बांधून का टाकलाय?
चल रणजित, मिळून
अरे जलवा.
जेवण.
हे बाहेर बाहेर माळावर टाकत जातो.
जलवा
<laughs> चलो माझी केसांना लावा, म्हातारीचे केस.
भाऊजी चला बाहेर माळावर टाकूया.
जा तिकडे टाकून या जावा.
हे
इथे नाश्ता टाइम चालू आहे आता आमचा. बिस्किट आणलेत आम्ही आणि वेफर्स आणले. भूक लागले सर्वांना. भाकऱ्या पण आणलेल्या आम्ही. तर त्या खाऊन झाल्या, आता बिस्किटं खातोय. ती दोघं तिकडे आहेत, दमलेत पूर्ण, बॉडी पूर्ण थकली आहे ना.
झोपणार आहे आता.
सकाळी लवकर उठला.
हम्म.
आम्ही आता खातो वगैरे, थोडा वेळ बघतो काय मिळतंय काय, आणि मग जाऊ घरी मग.
एकच राऊंड
हम्म. एक राऊंड बघू फिरून मिळतंय काय, नाहीतर मग जाऊ.
होय, आम्ही पोहणार पण आहे.
ह्या लोकांना पोहायचं पण आहे.
पण भेटणार माळावर.
हा बघा माळावरती लागलाय हा खेकडा. माळावरती पाण्याचा आवाज नको गोडबोले. मादी आहे काय होय? माझा नवरा तर खात नाही बिचारा, पण तरी पण आमच्यासाठी येतोय. वेदांत पिशवी खोल,
कुणी बांधली अशी?
वरती येतील हा पटकन, तर सर्व भंगवशील. सर्व मिळालेत ते.
खाली झाड, खाली झाड.
आयुष्यपत कचरा आहे, कचरा इथे.
काकांनी बरोबर सांगितलं इथं का.
चिंटाकला आला एकदम बारीक आहे छोटासा. खेकडे वगैरे पकडून झाले, आता पोहत आहेत.
मला शिकव ना. आणि मग पडव.
बस झाला, अर्धा केला, बस झाला.
बॉडी थकले पाहिजे.
बघ केवढा मोठा आहे बघ.
पोहायला शिक.
पाचशे ठीक. असं मला पण शिकायचं आहे.
कसं करतात रे?
माझं बरं आहे,
हाट रे भेंडी.
दमले दमले दमले.
मजा येते पण.
हवं हवं पाणी पियाला गटांगळ्या.
काका जाऊ पूर्ण पार करा.
नंदेश भाऊजी जबरदस्त पोहतात हा, जबरदस्त. उलटी पो उलटे पोहतायत उलटे. खूप थकलोय आता, आताच जातोय घरी आणि घरी जाऊन बघूया खेकडे किती मिळालेत आपल्याला. आता आम्ही जाऊन आलो खाडीतून वगैरे, आंघोळ वगैरे झाली आणि आता बसलो इकडे सर्वजण बघा. आणि आता बघतोय खेकडी किती आले भेटलेत ते आपल्याला. आमचा नैतिक नव्हता आला.
हो, आता चॅम्पियन सारखा ते खेकडे काय काळे खेकडे नाही वरचे डोंगरातले.
हो नाही, असं पकडशील की टाकशील तुला की पलाला बघ, पलाला बघ.
अरे तुमच्या तुमच्या इथली नाही आहेत काय ते? फुटायला लागतं.
टोलची पण आहे, टोलची सेमच असतात. टोलची नाही.
ए पकड पकड.
ए झाकण नाही, झाकण
लागेल. एक खेकडे जरा शांत बस.
हे बघ इथे पण आहे तो बघ.
तो येते.
त्या कचऱ्याच्या पिशवीत फेक.
हा बघा एवढे आहेत सर्व, एका घरापुरते चांगले आहे.
एक मादी पण आहे. अवस्था बेकार झाली आहे, सुस्ती आली पूर्ण अंगामध्ये.
कबूतर असत ना.
हॅलो,
हा मोठा आहे.
तन्मय पकडेल ना, तन्मय चॅम्पियन आहे पकड.
नाही नाही, तन्मय विन्मय काय, कोण कुठला तन्मय?
अरे मग खेकड्यांना जातो तर पकड.
आणि तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या.